देशाचे प्रधानमंत्री स्वर्गीय राजीवजी गांधी यांनी एका भाषणामध्ये सांगितलं होतं की मैं दिल्ली से एक रुपया भेजता हूँ, लेकिन मुझे जहाँ पे वो भेजना होता है तो वहाँ पे सिर्फ उन्नीस पैसे पोहोचते हैं. हा किस्सा अटलजींनी अ, संसदेमध्ये एका भाषणात सुद्धा सांगितला होता आणि अटलजींनी त्यांना विचारलं होतं राजीवजींना की अ, हे चमत्कार कैसे हुआ? तर अ, त्यावर त्यांना राजीवजींनी सांगितलं होतं की वो बीच में चलते चलते घिस जाता है. यानंतर हा जो हे जे प्रकरण आहे, हे संसदेमध्ये सांगताना अटलजींनी सांगितलं होतं की भ्रष्टाचार या देशाला लागलेला एक रोग आहे, हा राष्ट्रीय रोग आहे आणि हा घातक आहे. आता या भ्रष्टाचाराचं एक ज्वलंत उदाहरण जे आहे ते अ, अमरावती जिल्ह्यातील बाबुळखेडा या ग्रामपंचायतमध्ये आहे. माझ्यासोबत मारुतरावजी भाकरे आहेत. आता नेमकं प्रकरण काय आहे, काय घडलं, आपण त्यांच्याकडनं सविस्तर जाणून घेऊयात. काका, काय घडलं नेमकं आता?
अ, माझ्या ग्रामपंचायतमध्ये पाच गावं येतात. अ, बाबुळखेडा, इस्माईलपूर, वे- वेळापूर, मोर्शी खुर्द आणि गट ग्रामपंचायतमध्ये बेलखेडा आणि इस्माईलपूरमध्ये अ, खोटे खोटे मस्टर काढण्यात आले आहे. खोटे शेतकऱ्याचे खोटे मस्टर काढण्यात आले आहे आणि ते मस्टर मला ऑनलाईन दिसले, मग गावातील मुलांनी दाखवले. मग आम्ही त्या अं, मस्टरची चौकशी केली, त्या शेतात जाऊन पाहिलं, चौकशी केली, तर चौकशी अंतिम तिथं काही दिसलं नाही म्हणून मग मी तक्रार केली बीडीओ साहेबांना. मग बीडीओ साहेबांनी ऑफिसचे लोक पाठवले, सगळे आले, चौकशी केली. चौकशीमध्ये काम दिसलं नाही. मग त्यांनी सांगितलं का बा हा रोजगार दोषी आढळून आला आहे. परत आम्ही मग अं, जिल्हा परिषदेत गेलो सीओ मॅडमकडे, तिकडे तक्रार केली. सीओ मॅडमनी एक समिती स्थापन केली आणि त्या समिती अं, चौकशीला आली आणि चौकशी दरम्यान तिथं सगळं खोटं काम आढळून आलं आहे आणि त्यांना अहवाल सुद्धा दिला आहे की बा अं, काम नसताना मस्त काढले रोजगार सेवकांना. मग सीओ मॅडमनी त्यांना कामावर सस्पेंड केलं, अं, रोजगार सेवकाला सस्पेंड केलं. आणि मग नंतर काय झालं की बा- आपल्या ग्रामपंचायतमध्ये एक उपसरपंच आणि पाच सदस्य हे मला वारंवार म्हणायचे की त्या अं, ग्राम रोजगार सेवकांना कामावर घ्या. पण मी सांगितलं की मी तो रोजगार सेवक दोषी आणून आला आहे आणि त्याला कामावर घेता येत नाही. तर ते वारंवार मला म्हणायचे, नाही ते एक तर कामावर घ्या, नाही अविश्वास पारित करतो. त्यांना मी एकच सांगितलं का मी दोषी रोजगार सेवकाला कामावर घेऊ शकत नाही, माझं पद गेलं तरी चालेल. त्यांनी माझ्यावर काल म्हणजे तेवीस तारीख तेवीस एक सव्वीस त्यां- त्यांनी माझ्यावर अविश्वास दाखल केला. परंतु अजून पुन्हा एक ग्रामसभा बाकी आहे आणि मला माहीत आहे की ग्रामसभा माझ्या पाठीशी नाही. माझी शासनाला एकच विनंती आहे की मला न्याय मिळण्यात यावा.
बरं, तुम्ही जनतेमधून निवडून आले होते की थेट सरपंच?
मी थेट सरपंच जनतेमधून निवडून आलो.
मग अ, आता नेमकी तुमची मागणी काय आहे?
अं, माझी मागणी अशी आहे का मला न्याय देण्यात यावा. मला जे मला जे हे हे, अं, माझा जो औषध दाखल केला आहे हा डा- माझा माझ्या हा डाग पुसण्यात यावा. कारण का मी कोणताच गुन्हा केला नसताना माझ्यावर उपसरपंच आणि पाच सदस्यांनी यांनी कट रचला, थातूर मातूर थातूर मातूर कारण देऊन, कारण त्यांना जे टाकलं आहे का सरपंच ऐकत नाही, असं नाही तसं नाही त्यांना.
थातूर मातूर कारण देऊन, आणि मेन कारण हे पण टाकलं की बा रोजगार सेवकांना घेत नाही म्हणून.
आणि आणि रोजगार सेवकाला कामावर घेत नाही, पण रोजगार सेवकाचा मुद्द्यासाठीच माझ्यावर विश्वास घडवण्यात आला आहे. एक तर
बरं, रोजगार सेवकावर या ग्रामपंचायत सदस्यांचं एवढं प्रेम कशासाठी?
आता ते त्यांना माहित,
ते <laughs> कसं कसं प्रेम आहे आता तुम्हाला तर माहित आहे आता.
कारण रोजगार
बरं, एकूणच आता आपल्या अवतीभोवती आता तुम्ही भ्रष्टाचाराचे उदाहरण जवळून अनुभवलं आहे, अवतीभोवती भरपूर भ्रष्टाचार पाहायला मिळतो, काय तुमचं मत आहे यावर?
सर मला फक्त माझ्या ग्रामपंचायत, म्हणजे मला दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही, माझ्या ग्रामपंचायतीमध्ये झाला आणि ते
बरं, जेव्हा हा अविश्वास ठराव घेण्यात आला त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायत समोर गुलाल सुद्धा उधळला.
प्रतिकात्मक कारण, हा
हो आता एक त्याचा मला आनंद झाला ना की मग पहिले पंधरा वर्ष मला म्हणजे गॅप पडली, आता हे तीन वर्ष म्हणजे अठरा वर्ष मला जनतेने प्रामाणिकपणे आणि प्रामाणिकपणे जर काम हे असं फळ मिळालं म्हणून मी आनंदाच्या भरामध्ये मी प-, पदाची मी आशा नाही केली, नाही म्हटलं जाऊ गेलं तर, पण मी माझ्या ते जरा डाग डाग नाही लागू देणार, कारण लोकांनी मला चार वेळा निवडून दिलं,
प्रामाणिकपणे काम केल्याचं जर फळ असं असेल तर त्याचं फळ मिळालं आणि ते प्रतिकात्मक म्हणून तो बोला. हा पद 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 येईल जाईल, पद येईल जाईल, पण प्रतिष्ठा जी आहे ती कायम राहिली पाहिजे, त्याला डाग लागता कामा नये.
प्रति ते कायम राहिली पाहिजे. मला आधी की पाचव्याने लोक निवडून देणार देणार.
<coughs> एकूणच मनरेगा ही जी योजना आहे तर <coughs> म- मनरेगा ही योजना इथल्या मजुरांसाठी खूप लाभदायक आहे. आपल्या मेळघाटचा जर विषय घेतला तर मेळघाटच्या मजुरांसाठी ही योजना म्हणजे नवसंजीवनी आहे असेही म्हणता येईल, ज्या योजनेचं नाव आता जी रामजी असं करण्यात आलेलं आहे. दोन वर्षापूर्वी मी अ, अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील येवदा गावातील एक बातमी केली होती, ज्यामध्ये येवदा गावातील मयत लोकांच्या नावानं सुद्धा पैसे काढलेले होते. तर एकूण हे जे प्रकार आहेत हे कुठेतरी चुकीचे आहेत. आता या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आशिष भाकरे सर सुद्धा आहेत. आता भाकरे सरांचं नेमकं काय म्हणणं आहे ते पण आपण ऐ- ऐकून घेऊयात. सर, काय सांगाल नेमका या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
एम आर जी एस ची जी ही योजना आहे किंवा आता तिचं नाव बदललेलं आहे, ही योजना अत्यंत चांगली आहे. जे लोक गावात राहतात त्यांना एक हक्काची मजुरी, हक्काचा रोजगार देण्यासाठी योजना आहे. परंतु काही लोक, काही यंत्रणा या पद्धतीनं काम करते की फक्त आणि फक्त खोटे नाव दाखवून, खोटे मस्टर काढून, खोटे काम दाखवून ही योजना फक्त खाण्याचं काम करतात. म्हणजे मजूर राहिले वेगळे, परंतु जे मधात सिस्टीमचे लोक आहे, आता आम्हाला बाकीच्या गावात माहित नाही कोण रोजगार सेवक कसा आहे, पण आमच्या गावातला मनोज विनायकराव घोरमाडे या रोजगार सेवकाने शेततळे फक्त कागदावर दाखवले. आणि जेव्हा मग आमच्या गावातले तरुण, आमच्या गावातल्या तरुणांनी जेव्हा ते सगळं पाहिलं, चेक केलं, सरपंच सोबत आले की बा साहेब, इथं क्षेत्रच नाही आहे, परंतु मस्टर काढलेले आहे. मग सरपंचांनी चौकशी केली, प्रत्यक्ष घटनास्थळी गेले, आढळून आलं नाही, तक्रार केली. नंतर मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्हाला समजून सांगितलंच आहे. म्हणजे माझा मुद्दा असा आहे की सिस्टीमला हा लागलेला एक कीड आहे, ही लागलेली कीड आहे. ती कीड पुसण्यासाठी जर एखादा प्रामाणिक सरपंच समोर येत असेल आणि व्यवस्थेच्या विरुद्ध आपलं पद दावणीवर बांधत असेल, तर सर्व समाजाने, सर्व गावाने आणि ग्रामसभेने या सरपंच साहेबांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. आता अविश्वासाची जी प्र- प्र- जी प्रक्रिया असते <clears throat> ती ही पहिली प्रक्रिया आहे. म्हणजे मेंबर्स जे आहे ते विरोधी पार्टीचे असल्या कारणानं ते साहजिकच आहे, विरोधात काम करणार आहे. सरपंच कसाही असो, चांगला असो, वाईट कसाही असो, परंतु त्या सरपंच, त्या सदस्यांना ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्यांनीच थेट सरपंच म्हणून थेट निवडणुकीत या सरपंचांना सुद्धा मतदान केलेलं आहे. आणि म्हणून सर सदस्यांनी जरी सरपंचावर कारवाई केली असेल, परंतु ग्रामसभा मात्र सरपंचाच्या पाठीशी कायम राहील असं असा आम्हाला असा आम्हाला विश्वास आहे आणि आमच्या गावातल्या पाचही गावातल्या लोकांवर आमचा विश्वास आहे. आता समोर ग्रामसभा होईल, तर काढेल कलेक्टर साहेब. तेव्हा बघू.
आपण जर खाली पाहिलं तर काकांच्या पायावर जो आहे तो गुलाल आहे कालचा, अजूनही त्यांच्या पायावरचा जो गुलाल आहे तो मिटलेला नाही आहे. आता एकूण हे जे भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे आणि तिथल्या ग्रामपंचायत सदस्याने जो घेतलेला अविश्वासा प्रस्ताव आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये जरूर कळवा.